नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. यापूर्वी केसांवरील आयुर्वेदिक उपचार या विषयावर आपण बोललो होतो आणि त्या एपिसोडला मिळालेला प्रतिसाद पाहता आज पुन्हा एकदा आपण केसांची काळजी कशी घ्यावी यावर चर्चा करणार आहोत. आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाच्या dr malvika tambe. आपण त्यांचं स्वागत करूयात. मॅडम, पुन्हा एकदा आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही देखील dr malvika tambe यांना आरोग्यासंबंधित कुठलेही प्रश्न थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. खरं तर फार महत्त्वाचा विषय आहे, खास करून महिलांसाठीचा, कारण <laughs> केसांची काळजी घ्यायची हे त्यांना माहिती आहे, मात्र ते घेत नाहीत.
हो हो. हो हो.
तर सुरुवात करूयात आपण की केसांच्या कॉमन समस्या कोणत्या आहेत आणि कशी काळजी आपल्याला केसांची घेता येईल.
म्हणजे खरं बघितलं गेलं तर काही वर्षांपूर्वी हे सत्य होतं की फक्त महिलांनाच याची समस्या जास्त भेडसावायची, कारण की पुरुषांमध्ये कसं आपण म्हणतो लहान केस असतात तर कमीत क थोडा खूप तिकडे तिकडे काही त्रास झाला तरीही चालून जायचं.
हम्म.
पण आता अशी परिस्थिती आहे की अगदी यंग मुलांमध्ये, म्हणजे साधारण आपण पंधरा ते वीस वर्षाच्या वयोगटातल्या मुलांमध्ये पाहिलं ना तर केस गळती आणि टक्कल पडण्याची समस्या एवढी वाढलेली आहे की स्त्री आणि पुरुष आता दोघंही मला वाटतं सेमच गाडीत आहेत की त्यांना दोघांनाही केसाच्या बद्दलच्या सगळ्या समस्या आहेत, त्यांचा फारच प्रॉब्लेम आता होत चाललेला आहे.
बिलकुल.
आता बघा, केस गळती तर आपण बघतोच की फार जास्त प्रमाणात सगळीकडे आपल्याला होताना दिसतीये, त्याचबरोबरीने केस कमी वयामध्ये पांढरे होणं सुद्धा हे आपल्याला फार प्रमाणात आता सगळीकडे दिसायला लागलेलं आहे. केसांमध्ये होणारा कोंडा तो एक खूप प्रॉब्लेम झालेला आहे आणि एकूणच केसाची क्वालिटी जी आहे ती आपण बघू तर खूप कमी होत चाललेली आहे. आत्ता साठी आणि सत्तरीमध्ये इवन आजीसुद्धा आमच्याकडे येतात आहेत ट्रीटमेंट करता की त्यांना टक्कल पडायला लागलेलं आहे. तर स्त्रियांमध्ये खरं टक्कल पडणं हे खूपच आपण म्हणतो ना रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट फिनॉमिनन असतो, कारण की आपले जे हॉर्मोन्स असतात ते केसांना सपोर्ट करणारे हॉर्मोन्स असतात. त्यामुळे केस गळतीची समस्या आहे ती स्त्रियांमध्ये खरं शक्यतो व्हायलाच नको, कारण की आपले हॉर्मोन्स जर का स्टेबलाइज्ड असले तर केसाची क्वालिटीसुद्धा जी आहे किंवा केसाची जे दाटपणा आहे तो सगळा व्यवस्थित राहायला मदत मिळते. पण एकूणच आत्ता आपण समाजात सगळीकडे पाहिलं तर हॉर्मोनल इम्बॅलन्ससुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये दिसतो आहे आणि पर्यायाने नॅचरली केस गळणं वगैरे तर जेवढं जास्त आपल्याला म्हणजे दिसतंय त्याचं आपण रेशो जो आहे, प्रपोर्शन जो आहे तो आपल्याला समजूच शकतोय. जसं जसं आपण बघूया ना की घरांमध्ये थायरॉईडचं प्रमाण आहे, डायबिटीसचं प्रमाण आहे, हे जेवढ्या जास्त संख्येने आपल्याला दिसणार आहेत तसंच केसाचा सुद्धा प्रॉब्लेम्स जे आहेत ते सगळे वाढत जाणार आहेत. ते प्रत्येकाने लक्षातच ठेवायला पाहिजे, कारण की शरीर जे असतं ते एकत्र काम करतं. आपल्याला असं वाटतं की हे वेगळ्या स्तरावरती आपल्याला दिसतंय शरीरातला अंग किंवा तो जो काही प्रॉब्लेम्स आहेत ते वेगळ्या जागेवरती आपल्याला होताना दिसतात आहेत, पण शेवटी शरीर जे असतं ते एकत्र मिळून काम करत असतं हे आपण विसरून जातो त्याच्यामध्ये. त्यामुळे डायबिटीस झालं की डायबिटॉलॉजिस्टकडे आपण जातो आणि थायरॉईड झालं की आपण त्याच्या तज्ज्ञांकडे जात असतो. हा सगळा आपण विचार करतो आणि केसाची समस्या आली की मग मात्र आपण डर्मेटॉलॉजिस्टकडे पळतो.
बिलकुल,
पण खरं त्याचं मूळ जे आहे ते आपल्या शरीराच्या अग्नीच्या दोषामध्ये असतं. आपल्या शरीरामध्ये जे हॉर्मोन्सचं इम्बॅलन्स सध्या सुरू झालेलं आहे त्याच्यात असतं. हे आपल्याला पहिली गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आपल्याला पहिला कॉल आलेला आहे मॅडम, तो आहे अमरावतीवरून सुनील पाटील बोलतायत. नमस्कार सुनील, आपला प्रश्न विचारा.
हा, नमस्कार.
नमस्कार.
माझा असा प्रश्न आहे की वेगळा प्रश्न आहे जरा.
हम्म
माझा नातू आहे सहा वर्षाचा.
बरं,
अं, त्याला स्पष्ट बोलता नाही आहे, थोडा ममा ममा असा टाईपचा बोलतो तो. तर वेखंड दिलं कोणत्या स्वरूपात द्यायचं?
अच्छा अच्छा.
सहा वर्षाचा त्यांचा नातू आहे, मात्र त्याला बोलताच येत नाही अजून.
हो. खरं तर सर सर्वप्रथम मी सगळ्याच प्रेक्षकांना सांगू इच्छिते की लँग्वेजचा जो आपण माइलस्टोन म्हणतो, म्हणजे व्यवस्थितपणे छोट्या छोट्या गोष्टी तरी कम्युनिकेट मुलांना करता यावं की आई पाणी दे, बाबा भूर चल, अशा प्रकारचं, म्हणजे ज्याच्यामध्ये दोन तीन शब्द पण व्यवस्थितपणे वाक्य तयार केलेली जाणवतील अशा प्रकारचा जो माइलस्टोन आहे तो दोन वर्षाच्या वयामध्ये नक्की झाला पाहिजे. म्हणजे निदान आपण सांगितलेल्या गोष्टी संपूर्ण मुलांना कळणं आणि त्याच्याकरता जो रिस्पॉन्स आहे तो मुलांकडून आपल्याला मिळालाच पाहिजे. दोन वर्षापर्यंत जर का मुलांना बोलता येत नसलं नीट किंवा रिस्पॉन्सेस व्यवस्थित नसले तर तेव्हा लगेचच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, कारण की पाचव्या वर्षापर्यंत जेवढा फरक आपल्याला या सगळ्या आपण म्हणतो माइलस्टोन्समध्ये करता येतो तेवढा नंतर करणं थोडंसं अवघड होतं. आता सर तुमचा नातू ऑलरेडी सहा वर्षाचा आहे आणि व्यवस्थितपणे जर का शब्द फारशी बोलत नाहीये, वाक्यरचना नीट करत नाहीये, तर खरं प्रत्यक्ष मार्गदर्शन याच्याकरता घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की कुठे काय दोष आहे, नाडी परीक्षण कसं आपल्याला करून सगळं क- ठरवावं लागेल की औषधोपचार काय झालं पाहिजे. वेखंड देण्याची सुद्धा वेगवेगळी पद्धत असते, पण जर का चांगल्या प्रतीचं वेखंड जर का असलं तर त्याच्यामध्ये सोन्याची तार सहसा आपण आत नीट घालून आणि त्याला मधामध्ये उगाळून जर का चाटलं चाटवलं तर त्याचा फायदा आपल्याला होताना दिसतो. पण त्याच्याकरता वेगवेगळी औषधंसुद्धा आहेत की जी म- मदत करू शकतील. तर आत्ता तरी माझा असा सल्ला राहील की वेखंड तर तुम्ही द्याच, पण त्याचबरोबरीने संतुलनचे जे ब्रह्मलीन घृत आहे तेही तुम्ही त्याला द्यायला सुरू करावं. आणि तसंच संतुलनची अमृत शर्करा म्हणून साखर आहे की ज्याचा आपण उप उपयोग जो आहे तो पंचामृतामध्ये करू शकतो. तर पंचामृत कसं करायचं हेही माझा जो यूट्यूब चॅनल आहे dr malvika tambe नावाने, त्याच्यावरती तुम्ही नक्की पाहावं. तर त्याला पंचामृत आणि ब्रह्मलीन घृत हे दोन्ही तुम्ही द्यायला सुरू करा आणि प्रत्यक्ष मार्गदर्शनाकरता नक्की तुम्ही तज्ज्ञांकडे जावं असा माझा आग्रह राहील.
आणि आता अमरावतीनंतर पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे उल्हासनगरवरून संदीप भोईटे बोलतायत. नमस्कार संदीप, आपला प्रश्न विचारा. मला असं वाटतं काही तांत्रिक अडचणींमुळे आपला त्यांच्यासोबतचं कनेक्शन ते तुटलेलं आहे. मात्र महत्त्वाचा प्रश्न माझ्याकडे पण आहे, तो म्हणजे केस गळती किंवा केस तुटणे यामागचं कारण काय असू शकतं मॅडम?
अच्छा. हां. हां. मुख्य बघा कसं आहे की केस कोरडे झाले की नॅचरली त्यांच्यामध्ये फ्रिक्शन जास्त प्रमाणात होतं आणि मग नॅचरली ते तुटतात सुद्धा आणि गळतात सुद्धा. कारण की जेवढं नरिशमेंट कमी असेल, जेवढा कोरडेपणा जास्त राहील, तेवढं आपल्याला केस काय आपलं कुठलंही शरीरातला अवयव आहे ते टिकून राहू शकत नाही. सध्याच्या काळात कसं होतंय की प्रत्येकाला असं वाटतं की साखर खाल्ली की वजन वाढेल, तूप खाल्लं की वजन वाढेल. तर थोडंसं वजन जे आहे ते शरीरामध्ये असणं खूप आवश्यक असतं की जेणेकरून आपल्याला न्यूट्रिशन जे आहे ते व्यवस्थित म्हणजे शरीरातल्या प्रत्येक सेलपर्यंत पोचणं जे आहे ते आवश्यक असतं.
हम्म, बिलकुल. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे अमरावतीवरून प्रणिता बोलतायत. नमस्कार प्रणिता, आपला प्रश्न विचारा.
मॅम, माझा मुलगा आहे एकवीस वर्षाचा आणि त्याच्या दाढीमध्ये त्याला उंदरी असं नाव आहे, तर दोन तीन पॅचेस पडल्यासारखे वाटत आहे.
हम्म
ओके.
बर,
तर त्याच्यावर इलाज काय असू शकते?
अच्छा अच्छा. म्हणजे ताई तुम्ही ज्या वेळी एक्सप्लेन करताय त्या हिशोबाने कदाचित एलोपेशियाचा जो त्रास मुलांमध्ये दाढीमध्ये दिसतो तो कदाचित त्यांना होत असेल. अशामध्ये काय होतं की साधारण आपण जो एक रुपयाचा आकाराचं नाणं असतं तेवढ्या आकाराचे छोटे छोटे पॅचेस जे आहेत बिना केसाचे ते आपल्याला शरीरावरती खरं कुठेही होताना दिसू शकतात, पण दाढीत झाले किंवा डोक्यात झाले तर ते आपल्याला पटकन जाणवतं. आता ह्याच्याकरता सर्वप्रथम तर आपल्याला हॉर्मोनल बॅलन्स शरीरामध्ये आणण्याकरता त्यांना मदत करायला पाहिजे. त्याच्याकरता सर्वप्रथम पित्तावरती काम करण्याच्या दृष्टीने संतुलनची जी पित्तशांती जी टॅबलेट आहे ती सकाळ संध्याकाळ त्यांना दोन दोन नक्की घ्यायला सुरू करायला सांगा. केसाला मदत होण्याच्या दृष्टीने हेअरसॅनसारखी जी टॅबलेट आहे तीही अगदी नियमाने वापरली तर त्याचाही फायदा जो आहे तो आपल्याला नक्की मिळू शकेल. आहारामध्ये सुद्धा कुठलंही खूप जास्त प्रमाणामध्ये फर्मेंटेड गोष्टी किंवा खूप मसालेदार गोष्टी ज्या आहेत त्या अवॉइड केलेल्या बऱ्या. दाढीवरती सुद्धा हलक्या हाताने संतुलनचे जे विलेज हेअर ऑइल तेल आहे ते त्यांना हलक्या हाताने लावायला सांगा, तर त्याचाही त्यांना फायदा होईल. बऱ्याचदा आपल्याला पंचकर्म आणि त्याच्यामध्ये स्पेशली लेप असतात आयुर्वेदामध्ये सांगितलेले की जे या चाईसारख्या आजाराला कमी करायला आपल्याला मदत करू शकतात. तर मला वाटतं त्याच्याही करता वेळ काढलात तर हे लगेच बरं व्हायला मदत मिळेल. नाही तर बऱ्याचदा ह्याचं कसं होतं की काहीतरी औषध कुठेतरी बाहेर जाऊन केलं किंवा कॉर्टिसॉन वगैरे सारखं काही वापरलं की तेवढ्यापुरते केस येतात आणि परत पुढे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा त्रास होताना दिसतो. तर त्यामुळे कुठलं तरी शॉर्टकट न मारता व्यवस्थित शरीराच्या मूळ त्रासावरती जर का काम केलं तर हा त्रास पूर्णपणे कमी होण्याकरता आपल्याला मदत जी आहे ती करता येऊ शकते.
नक्कीच.
पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे साताऱ्यावरून, रुपाली भोईटे बोलतायत. नमस्कार रुपाली, प्रश्न विचारा.
Hello madam.
बोला.
नमस्कार.
मुली माझ्या मुलगी आता बा तेरा वर्षाची आहे,
हम्म.
हम्म, हम्म.
तर तिच्या केसात कोंडा होतोय आणि केस गळत आहेत, तर एखादा शॅम्पू सजेस्ट कराल का?
अच्छा. कसं होतं ताई की शॅम्पू उलट कसं होतं की कोरडेपणा जास्त आणतो आपल्या स्कॅल्पमध्ये आणि तो कोरडेपणा जर का आला तर मग अजून पुढे जाऊन जर आपण म्हणतो ना की कोंडा आहे तो वाढणारच आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला नरिशमेंटवरती लक्ष द्यायला पाहिजे. तर संतुलन विलेज हेअर ऑइल तेलासारखं जे एखादं तेल असेल की चांगल्या प्रतीचं आहे, नीट ॲब्झॉर्प्शन होऊ शकतं, तसं तेल कोमट करून नुसतं कापसाने तुम्ही स्कॅल्पवरती तिला लावायला सुरू करा. साधारण एक तास ते तेल ठेवायचं, कारण की कोंडा जर का जास्त होण्याची सवय असली तर रात्रभर वगैरे तेल ठेवणं करेक्ट नसतं. त्यामुळे त्या तो झाला की त्याच्यानंतर संतुलनचं एक सॅन वाता म्हणून हेअर लेप आहे, तो तुम्ही पाण्यामध्ये मिसळून तिच्या केसाला लावायला नियमित सुरू करा आठवड्यातनं एकदा तरी. तर त्याच्याने तिचा कोंडा कमी व्हायला तुम्हाला मदत जी आहे ती मिळू शकेल. त्याचबरोबरीने जे आपल्या घरी मेथीची दाणे असतात की नाही, ते मेथी दाणे हलके भाजायचे, खूप नाही भाजायचे, आणि त्याची तुम्ही पूड करून घ्या. सपोज भाजणं शक्य नसलं तर नुसतं जरी तुम्ही त्याची पूड केली तरीही चालू शकतं. ती पूड करून तीही केसाला तिच्या नियमित लावायला सुरू करा. त्याच्यामध्ये जमत असेल तर थोडीशी कोरफड घातली घातली तर उत्तम, ते नसेल शक्य तर नुसतं पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा तुम्ही ते लावलं तर त्याच्याने सुद्धा कोंडा कमी व्हायला मदत मिळेल. आणि बरोबरीने पोटातनं औषधं घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर रात्री झोपताना तिला संतुलन सॅनकुल चूर्णासारखाचं चूर्ण आहे ते नक्की द्यायला सुरू करा आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन घेतलं तर अजूनही याच्यामध्ये जी मदत जी आहे ती आपण व्यवस्थित मार्गदर्शन करू शकू.
अगदी बरोबर मॅडम. महत्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे, मात्र आपल्याला एक कॉल आलेला आहे. सोमनाथ वाघ बोलतायत सिन्नरवरून. नमस्कार सोमनाथ, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
माझा मुलगा आहे कुलदीप वाघ म्हणून, चौतीस वर्षाचा.
अच्छा,
हम्म बोला सोमनाथजी, सलग प्रश्न विचारा.
नमस्कार. माझा मुलगा आहे कुलदीप वाघ म्हणून, चौतीस वर्षाचा.
हम्म
ते डोक्यावरून केस गळत आहेत त्याचे मधोमध,
बर.
मधोमध.
त्याच्यावरती काय उपाय सांगतील का?
अच्छा, नक्कीच. आता बघा, या वयामध्ये जेव्हा मधोमध किंवा फ्रंटनी जर का केस जायला लागले तर ह्याला आपण म्हणतो की मेल पॅटर्न बॉल्डनेस, म्हणजे पुरुषांमध्ये साधारणपणे आपल्याला अशा प्रकारचे केस गळतीची समस्या दिसते आणि त्याच्यानंतर पूर्ण टक्कल हळूहळू वाढायला लागतं. आता याच्याकरता सर्वप्रथम तर सर आपल्याला केसाला मदत करायला पाहिजे. तर रोज न चुकता त्यांना म्हणावं की एक कप दूध घ्या, अर्धा कप पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये दोन चमच चम चमचे खारकेची पूड घाला, व्यवस्थित उकळा जोपर्यंत फक्त दूध उरत नाही, म्हणजे पूर्ण पाणी जे आहे ते उडून जायला पाहिजे. याला आपण म्हणतो खारकेचं दूध. हे खारकेचं दूध निदान आठवड्यातनं तीनदा तरी त्यांना सकाळी न्याहारीच्या वेळेला घ्यायला सांगा. न्याहारीमध्ये जमत असल्यास दोन तीनदा तरी शिंगाड्याची खीर जी आहे ती घ्यायला सांगा. त्याच्याने शरीरामध्ये एकूणच वीर्य ज्याला आपण म्हणतो ते वाढायला मदत मिळते आणि त्याच्यातनं केसाला सुद्धा स्ट्रेंथ आपल्याला दे द्यायला मदत जी आहे ती करता येऊ शकते. आता ही शिंगाड्याची खीर कशी करायची, तर माझं जो यूट्यूब चॅनल आहे dr malvika tambe नावाने, त्याच्यावरती तुम्ही शिंगाड्याच्या खीरीची रेसिपी सर्च केली तर तुम्हाला त्याच्यावरती सापडेल आणि ती त्यांना नियमित घ्यायला सांगा. केसाला तेल लावणं हे अत्यंत आवश्यक आहे, तेही त्यांना नियमित लावायला सांगा. संतुलनचं जे विलेज हेअर ऑइल तेल आहे ते लावलं तर जास्त उत्तम राहील. नाकामध्ये रोज संतुलनचं जे नसस्यान घृत आहे त्याचेही दोन दोन थेंब सोडायला सांगा, कारण की बऱ्याचदा कसं होतं की तिशीच्या वरचे जे लोकं असतात त्यांना सतत काहीतरी कामाचा स्ट्रेस असतो, जागरण सतत होत असतात आणि त्याच्यामुळे ब्रेनकडे जाणारी जी हीट आहे ती जास्त प्रमाणात असते आणि ते पित्ताच्या दोषामुळे सुद्धा केस आपल्याला गळताना दिसतात. तर नाकामध्ये तूप जर का घातलं, तेही आयुर्वेदिक संस्कारित तूप घातलं तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होताना दिसू शकतो. हे सगळे उपचार त्यांना नक्की करायला सांगा आणि बरोबरीने सकाळ संध्याकाळ संतुलनची जी हेअरसॅन म्हणून टॅबलेट आहे तीही त्यांना नक्की घ्यायला सांगा. आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन जर का त्यांनी घेतलं तर त्याचंही आपल्याला जास्त व्यवस्थित जे काही उपचार आहेत ते त्यांना त्यांच्या प्रकृतीप्रमाणे आपल्याला सांगणं शक्य होऊ शकेल.
बिलकुल. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे डोंबिवलीवरून, शशिकला बोलतायत. नमस्कार शशिकला, आपला प्रश्न विचारा.
हां मॅडम, माझा मुलगा आहे विनीत, एकोणतीस वर्षाचा.
बर
अच्छा,
त्याचं केस पूर्ण गळायला लागले, म्हणजे बहुतेक सेवन्टी एटी पर्सेंट तरी हे झालेले आहेत त्याचे,
हम्म
हो,
बर.
गळालेले आहेत. तर त्याचा उपाय जरा सुचवा.
एकोणतीसाव्या वर्षी सेव्हन्टी एटी पर्सेंट म्हणजे भविष्यात पूर्णपणे टक्कल पडण्याची फार शक्यता आहे.
केस म्हणजे खरोच. हो,
तर अशा वेळेला काय केलं पाहिजे मॅम?
म्हणजे मुख्य कसं, जसं आपण आत्ता याच्या पहिलेच्या सुद्धा प्रश्नात आपण सगळं सविस्तर सांगितलंच की काय काय काळजी आपण घेऊ शकतो, पण ऑलरेडी आता तिशीच्या आतल्या व्यक्ती आहे म्हणजे आपल्याला जास्त व्यवस्थित याच्याबद्दल विचार करायला पाहिजे.
हम्म
तर आत्ता तरी ताई मगाशी सांगितलं तसं केसाला तेल लावणं, खारकेचं दूध हे तर त्यांना लगेच सुरूच करायला सांगा. पण अजून एक जमत असेल तर संतुलनचं मॅरोसॅन म्हणून एक रसायन आहे. याच्यामध्ये काय आहे तर सगळे ड्रायफ्रूट जे आहेत त्यांचं परफेक्ट आपण म्हणतो ना कॉम्बिनेशन आणि त्यांची बायो अवेलेबिलिटी वाढावी. म्हणजे काय, लोकं घरी तर ड्रायफ्रूट सगळेच चावून खातात, पण त्यांच्यावरती जो तुपाचा संस्कार झाला पाहिजे, त्यांचं जे कॉम्बिनेशन व्यवस्थित असलं पाहिजे, हा सगळा विचार करून आपण आपल्या फार्मसीमध्ये एक व्यवस्थित औषधीरूपी रसायन बनवलंय. तर ते मॅरोसॅन जे आहे ते तुमच्या मुलाला सकाळ संध्याकाळ नक्की घ्यायला सांगा, एक एक चमचा. शक्य झालं तर दुधातनं घ्यायला सांगा, नुसतं खाल्लं तरीही चालू शकेल. आणि दुधामधून संतुलनचं जे चैतन्य कल्प आहे तेही मिक्स करून त्यांना नियमाने घ्यायला सांगा, तर त्याचाही त्यांना फायदा जो आहे तो नक्की मिळू शकेल. आणि एकूणच आपल्याला केसाला जर का ताकद हवी असली तर हेअर सॅन बरोबरच संतुलनचं प्रवाळ पंचामृत मौक्तिकयुक्त जी गोळी आहे तीही त्यांना नियमाने घ्यायला सांगा, कारण की जेवढा चांगल्या प्रतीचं कॅल्शियम पोटामध्ये जाईल जेवढं चांगलं आपल्याला म्हणतो ना की कूलिंग त्याच्या बरोबरीने होईल त्याचा फायदा जास्त प्रमाणात होऊ शकतो. बऱ्याचदा वेगवेगळे सप्लिमेंट्स केसाकरता घ्यायला सांगितले जातात, पण त्याच्याने शरीरात हीट वाढते आणि उलट जास्तच प्रमाणात केस गळती होताना दिसते. पण आयुर्वेदामध्ये त्याच्यावरती सगळ्यात चांगला उपाय म्हणजे मौक्तिकयुक्त जर का प्रवाळ पंचामृत घेतलं गेलं तर कॅल्शियम पण मिळतं आणि कूलिंग पण होतं, तर त्याच्याने केसाची गळती जी आहे ती कमी व्हायला लवकर मदत जी आहे ती मिळू शकते.
बिलकुल. आता आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे मालाडवरून, मनीषा बोलतायत. नमस्कार मनीषा, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
मी काय बोलते, मला समक्ष तुमच्याशी भेटायचं आहे, तर मला म्हणजे मी कुठं भेटू शकते तुमच्याशी?
<laughs> नक्कीच मनीषा, तुम्ही स्क्रीनवरती तुम्हाला मॅमचा पत्ता देखील दिलेला आहे आणि त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, त्यावर तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट बुक करू शकता. नक्कीच.
नक्कीच.
<laughs>
आता कसं आहे की आपले संतुलनचे सेंटर्स तर खूप आहेत, पण मी त्याचं जे मुख्य सेंटर आहे आत्मसंतुलन विलेज तिथे आणि पुण्याच्या सेंटरला असते.
हम्म.
पण आपले कुठल्याही सेंटर असा तुम्ही गेला तर आपले सगळेच संतुलनचे डॉक्टर्स आहेत ते खूप निष्णात आहेत. तर तुम्हाला जिथे जमत असेल ताई तुम्ही तिथे जाऊ शकता.
हम्म.
पण जो काही त्रास होत असेल तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबियांना, त्याच्याकरता आयुर्वेदिक जर का खरी शास्त्रोक्त मदत घेतली गेली तर मला वाटतं त्याचा फायदा तुम्हाला नक्की मिळू शकेल.
बिलकुल. मॅम, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पांढरे केसांच्या ज्या समस्या आहेत खरं तर ते वाढत चाललेली आहे आणि अगदी पंधरा सोळा वर्षाच्या मुलाला किंवा मुलीला देखील ही समस्या जाणवते.
हो हो हो, अगदी खरं आहे.
केस पांढरे नेमके का होतात आणि त्यावर उपचार काय असेल?
बघा, एक तर लक्षात घ्या की केस खरे कधी पांढरे व्हायला पाहिजे, तर आपण म्हणतो साठी पन्नाशीच्या सुमारास जेव्हा आपलं वय थोडं वाढलेलं असतं तेव्हा केस पांढरं होणं ओके असतं. म्हणजे काय की जेव्हा शरीरामध्ये एवढी ताकद नसते की केसासारख्या गोष्टीला पण सांभाळू शकेल आणि शरीरातलं बाकी पण मेटाबॉलिझम सांभाळू शकेल, तेव्हा केस पांढरे व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मेटाबॉलिक जेव्हा डिस्ट्रेस शरीरामध्ये येतं तेव्हा अशा प्रकारे आपल्याला केस पांढरे होताना दिसतात. आता तुम्ही तर चौदा पंधरा वर्षाचे म्हणतात, माझ्याकडे आता तीन आणि चार वर्षाचे सुद्धा मुलं आहेत की ज्यांचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे दिल्ली दूर नाही आहे अशी परिस्थिती आपल्याकडे आता झालेली आहे की जे काही केसाचे त्रास आहेत ते जन्म झाल्या झाल्याच मुलांमध्ये सध्या दिसायला लागलेले आहेत. म्हणजे किती कॉम्प्रोमाइज्ड ताकद आहे शरीराची हे आपल्याला विचार करणं खरं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक तर आई वडिलांनी गर्भधारणा होत असतानाच रात्रीचे जागरण वगैरे संपूर्ण बंद केले पाहिजे. मुलांना सुद्धा वेळेत जन्म झाल्यानंतर झोपवणं खूप गरजेचं आहे. तर हे सगळी काळजी जी आहे ती आपल्याला पूर्वीपासून घेतली तर हे त्रास जे आहेत ते कमी व्हायला नक्की मदत जी आहे ती मिळू शकते.
बिलकुल. आपल्याला पुढचा कॉल आलेला आहे ठाण्यावरून, किसिया बोलतायत. नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
हां, हॅलो. ॲक्च्युली नमस्कार.
नमस्कार.
माझी केस जे माझी स्वतःची जी केस होते अगोदर ना जरा कर्ली होते,
हां,
हम्म.
पण आता ना माझी केस जरा खूपच फ्रीझी आणि खूप अशी डेन्स झाले, खूप अशी रफ झाले.
ओके.
अच्छा.
कळत नाही कशावर. एकदा आम्ही कटिंग केलं, त्याच्यानंतर केसाची ती खूप रफ होते.
ओके, तुमचं वय काय आहे ताई?
माझं आता वय आहे सिक्स्टीन, फिफ्टीन कंप्लीट आहे, आता सिक्स्टीन स्टार्ट झाले.
सिक्स्टीन.
हो.
Okay okay.
Okay.
आता कसं आहे की या वयामध्ये आपण जेव्हा म्हणतो ना की केसाचं जेव्हा टेक्स्चर आहे ते हॉर्मोन्सवरती खूप डिपेंडंट असतं आणि सोळा सतराव्या वर्षी तर हॉर्मोन्सचे खूप सगळे चेंजेस आपल्याला शरीरात होताना दिसतात. बऱ्याचदा पाळी इरेग्युलर असली किंवा व्हाईट डिस्चार्ज वगैरे खूप प्रमाणात होत असला तर त्याचासुद्धा फरक आपल्याला केसाच्या टेक्स्चरमध्ये होताना दिसतो. याच्याकरता मुख्य महत्त्वाचं काय आहे की केसाची काळजी आपल्याला खूप घ्यायला पाहिजे. बऱ्याचदा लोकं काय होतात, खूप लहान लहान पण केस कट करून टाकतात. तर केस जर का नकोच असले तर तर आपल्याला तो जो इम्प्रेशन आपल्या ब्रेनमध्ये जाणार आहे तर त्याच्याने सुद्धा केस गळती खूप वेळा होताना दिसते. बऱ्याचदा काही काही वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स या काळामध्ये चांगलं दिसण्याकरता घेतल्या जातात, त्याचाही त्रास आपल्याला केसाला होताना दिसतो. तर ते सर्वप्रथम तर केसांना नॅचरल जेवढं आपल्याला काळजी घेता येईल तेवढं जास्त उत्तम. त्यामुळे केसाला विलेज हेअर ऑइलसारखं तेल लावणं, आठवड्यातनं एकदा तरी सुकेशासारखं जे आयुर्वेदिक मिक्सचर आहे शिकाकाई, रिठा वगैरे या सगळ्यांचा, त्याच्याने केसाला धुणं अत्यंत गरजेचं आहे. जेवढं नॅचरल आपण त्याच्यावरती वर्क करू शकू. आणि घरी शक्य असलं तर कोकोनट मिल्क तुम्ही नक्की तयार करा. म्हणजे चांगलं घट्ट जर का खोबरेलचं आपण जे म्हणतो ना की घरी फ्रेश मिल्क तयार केलं तर ते तुम्ही केसाला लावलं तर त्याचाही तुम्हाला फायदा जो आहे तो नक्की मिळू शकेल.
हम्म.
पण बरोबरीने अजून जे आपण सगळे उपचार सांगितलेले आहेत तेही तुम्ही नक्की करावे असा माझा तुम्हाला आग्रह राहील.
बिलकुल. खरं तर केसांची काळजी कशी घ्यावी या विषयावर खूप सुंदर चर्चा आज आपली झालेली आहे आणि आमच्या प्रेक्षकांना ती चर्चा नक्कीच आवडली असेल.
हां,
तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjivaniमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.